अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री नृसिंह सरस्वती जयंती तर उद्या आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस आणि उद्या आहे म्हणजेच पौष महिन्यातील द्वितीयेला नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला होता. तर ही त्यांचा जन्म तर नृसिंह सरस्वती जयंती या म्हणून ओळखले जाते. आणि गाणगापुरामध्ये तसेच नृसिंह सरस्वती महाराजांची राजधानी गाणगापूर, तसेच त्यांचे मूळ स्थान म्हणजे जन्मस्थान जे आहे ते महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील लाड कारंजा येथे नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला होता. बघा, तेराशेच्या काळामध्ये महाराजांचा जन्म झाला होता आणि नृसिंह सरस्वती महाराज हे दत्त दत्तांचे तिसरे अवतार असे मानले जाते. तर दत्त महाराजांचे पहिले अवतार हे दत्त महाराज पहिले अवतार, तसेच दुसरा अवतार श्रीपाद श्रीवल्लभ, तिसरा अवतार नृसिंह सरस्वती महाराज आणि चौथा अवतार आपले अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. तर गुरुचरित्राचे नायक म्हणवले जाणाऱ्या नृसिंह सरस्वती महाराजांचा जय जयकार असो. तर गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय हा आपल्या नृसिंह सरस्वती महाराजांना समर्पित आहे. आणि गुरुचरित्र म्हणजेच साक्षात कामधेनू, प्रत्येक आपली चांगल्या इच्छा, चांगल्या आकांक्षा पूर्ण करणारा हा पाचवा वेद असा मानला जातो. तसेच बघा, दुसऱ्या अध्यायात महाराजांनी एका विधवेला म्हणजेच जी त्यांची अंबिका नावाची माता आहे, तर त्या विधवेला त्यांनी ती जेव्हा आपलं जीवन संपवण्यासाठी जात होती तेव्हा नृसिंह तेव्हा श्रीपाद वल्लभांनी तिला आशीर्वाद दिला होता, तिला अभिवचन दिले होते की तुला माझ्यासारखा खूप असा ज्ञानी पुत्र प्राप्त होईल. तसेच गुरुचरित्रातील तिसऱ्या अध्यायात महाराजांनी सांगितले होते, जो तू एक रजकाला आपले वचन दिले होते की तू एक राजा होशील आणि तू यवन राजा होशील आणि तुझी आणि माझी भेट नक्की घडेल, असंही तिसऱ्या गुरुचरित्राच्या तिसऱ्या अध्यायात सांगितलं आहे. तसेच नृसिंह सरस्वती महाराजांचा जो जन्म झाला तो गुरुचरित्रातील पाचव्या अध्यायामध्ये याचे वर्णन आहे. तर प्रत्येकांनी उद्या जास्तीत जास्त हे गुरुचरित्राच्या पाचव्या अध्यायाचे वाचन करावे, जिथपर्यंत त्यांचा जन्म झाला आहे. जन्मताच ओंकार वदिला हे जे शब्द आहे तिथपर्यंत वाचलात तरी चालेल. तर नक्कीच तुम्ही नृसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला म्हणून गुरुचरित्रातील पाचवा अध्याय तुम्ही वाचन करू शकता, जिथे त्यांचा जन्मकथा आहे. त्याचबरोबर आपल्या घरातल्या किंवा तुमच्या दत्त मंदिर जवळच्या दत्त मंदिरात जर हा जन्म सोहळा साजरा करत असतील नक्कीच तुम्ही तिथे जाऊ शकता किंवा घरातल्या घरात हा पाचव्या वेदा पाचव्या अध्यायाचे वाचन करून तुम्ही नृसिंह सरस्वती महाराजांना नैवेद्य अर्पण करू शकता. तर घेवड्याची भाजी नैवेद्यामध्ये जरूर असावी, बेसनाचे लाडू असावेत. त्याचप्रमाणे तुम्हाला यथाशक्ती जे जमेल ते तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. बघा, गाणगापूरमध्ये हा सोहळा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच गाणगापूरमध्ये एकदा तरी ह्या सोहळ्याचं मनपूर्वक किंवा एक भक्तिपूर्वक श्रद्धेने तुम्ही जर तिथे गेला तर तुम्हाला खूप सुंदर असा सोहळा पाहायला मिळेल. तर नृसिंह सरस्वती महाराजांची राजधानी म्हणजेच गाणगापूर असे मानले जाते. तर तेवीस वर्ष वास्तव्य लाभलेल्या या पवन पवित्र भूमीमध्ये महाराजांच्या अनेक लीला घडलेल्या आहेत. अनेक भक्तांना दुःखातून संकटातून महाराजांनी दूर केले आहे. अमर भीमा अमरच्या संगमावर आजही बरेच भाविक भक्तगण तिथे गुरुचरित्र पारायण करत असतात. भीमा अमरच्या संगमामध्ये बरेच त्वचा रोगाचे सुद्धा निरसन केले जाते. बरेच बाधित निगेटिव्ह एनर्जी लागलेले किंवा बाधित लोक जे काही जण असतील तर तेथे अवश्य गाणगापूरमध्ये राहून गुरुचरित्राचं पारायण करतात. भीमा अमरच्या संगमामध्ये अंघोळ करून तुम्ही जर तुम्ही तिथे पारायण केलं तर त्याचा न नक्कीच तुम्हाला खूप सुंदर असा अनुभव येत असतो. बरेच असे भक्त आहेत की ज्यांना काही नकारात्मक ऊर्जेने घेरलेले आहे. काही म्हणतात की भूत योनीतले किंवा पिशाच योनीतल्या लोकांनी तुम जर एखाद्याला घेरला असेल तर ती सर्व बाधा निघण्यासाठी गाणगापूरमध्ये वास्तव्य करून तिथे गुरुचरित्राचे पारायण या अशा व्यक्तींकडून केले जाते. गुरुवारच्या साडेबाराच्या आरतीला तिथे साक्षात महाराज म्हणजे महाराजांचं वास्तव्य तर तिथे आहेच, पण साडेबाराच्या आरती एक अगम्य अगम्य लीला घडवणारी आरती असते. तर नक्की नक्की ज्यांना अजूनही ज्यांनी गाणगापूरला गेले नाहीत आणि ही आरती ज्यांनी अजून उपस्थित राहिले नसतील तर ह्या आरतीला उपस्थित राहा. इतका सुंदर सोहळा असतो. तर नक्कीच आपल्या दत्तभक्तांसाठी आणि आपल्या स्वामी भक्तांसाठी ही एक मांदी आळी आहे. तर जेव्हा जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जाल नक्कीच गाणगापूरमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता किंवा ज्यांनी अजूनही गाणगापूरला एकदाही गेलेले नाही त्यांनी कृपा करून एकदा तरी तुम्ही तिथे जाऊन दर्शन घ्या. बघा, भीमा अमरच्या संगम मंदिरापासून थोड्याच अंतरावर आहे. तुम्ही लोकलने गेलात किंवा तिथे काही रिक्षासुद्धा आहेत. तर तिथे भस्माचा डोंगर आहे. इतक्या सुंदर सुंदर गोष्टी महाराजांचे तेवीस वर्ष वास्तव्य लाभलेले हे भीमा अमरजा संगम आणि हे जे गाणगापूर क्षेत्र आहे हे परमपवित्र क्षेत्र आहे. तसेच बघा, वाशिम जिल्ह्यातील लाड कारंजा येथे सुद्धा नृसिंह सरस्वती महाराजांचा जो जन्मकाळ आहे तो सुद्धा खूप सुंदर अशा रीतीने केला जातो. तर नृसिंह सरस्वती महाराज म्हणजेच साक्षात करुणारूपी असे आपले महाराज आहेत. तर नृसिंह सरस्वती महाराजांचे बघा, जेव्हा गाणगापूरमध्ये वास्तव्य करून त्यांनी ठरवलं की आता आपल्याला हा अवतार कार्य संपवायचा आहे, तर तेव्हा त्यांनी त्याची सर्व तयारी झाली आणि महाराजांनी सांग आपल्या चार भक्त सेवकांना किंवा आपल्या शिष्यांना सांगितलं की मी जेव्हा निजधामी पोहोचेल तेव्हा मी पोहोचल्यानंतर तुमच्याकडे आशीर्वादरूपी चार पिवळी फुले येतील तर ती तुम्ही पाण्यातून आल्यानंतर ती तुमच्या जवळ ठेवा आणि हा माझा आशीर्वाद तुमच्यासोबत नेहमीच राहील असंच सुद्धा अभयवचन महाराजांनी दिलं होतं. आणि अजूनही चिंतन नामस्मरण करताच त्यांना तुम्हाला अक्ष अक्षरशः अनुभूती आणि इतकी अंगावर काठी येणारे, शहारे येणारे अनुभव किंवा एक श्रद्धेची हाक जर आपण मारली तर नक्कीच महाराज आपल्याला साथ देतात, आपल्याला अभय देतात आणि आपल्या दयाळूपणाचा खूप अनुभव आपल्या सर्व भक्तांना येत असतो. तर चौदावा अध्याय, गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा महाराजांनी एका ब्राह्मणाला किती अभय दिलं होतं आणि त्याच्या वधापासून, म्हणजे जो मुस्लिम त्याचा वध करणार होता त्याच्यापासून कसं वाचवलं होतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जसं शक्य आहे तर किमान तुम्ही किमान एकदा तरी दिवसातून त्याचं पठण करायची सुरुवात करा. नित्यसेवेमध्ये तुम्ही तो चौदावा अध्याय वाचत जा. तसेच घोर कष्ट दधरण स्तोत्र, तर हे अनेक घोर कष्टांपासून आपल्याला मुक्ती देणारं एक स्तोत्र आहे. नक्कीच ते तुम्ही काल किंवा परवा मी जो व्हिडिओ शेअर केला आहे त्यामध्ये गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि घोर कष्टधरण स्तोत्र याचे तुम्हाला मी वाचन करून दाखवलेले आहे. ते तुम्ही ऐकू शकता यूट्यूबला लावून, किंवा तुम्ही ऐकलं जाता येता प्रवास करताना ऐकलं तरीसुद्धा खूप छान त्या तुम्हाला त्याचे अनुभव येत असतात. का कारण श्रवणसुद्धा आपण मनापासून केले तर ते सुद्धा आपल्याला त्याचे काही ना काही फळ आणि आपली जी काही पॉझिटिव्हिटी आहे ती वाढत असते. तर नृसिंह सरस्वती महाराजांची उद्या जयंती आहे, तर उद्या सगळ्यांनी घरातल्या घरात का असेना तर तुम्ही तो नैवेद्य दाखवा, गुरुचरित्रातल्या पाचव्या अध्यायाचं पठण करा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच गाणगापूर किंवा लाड कारंजा अशा ठिकाणी तुम्ही आणि जिथे तुमच्या घराजवळ दत्तस्थान असेल नक्कीच तुम्ही तिथे भेट द्या आणि महाराजांचे खूप खूप आभार मानून तुम्ही त्यांची विनवणी करा. मस्त सुंदर असे त्यांच्या नामस्मरणा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचे नामस्मरण तुम्ही अहोरात्र केले तरी जेवढे आपण नामस्मरण करू ते कमीच आहे. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. तर परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि येणारं नवीन वर्ष तुम्हाला खूप स सुखसमृद्धी, भरभराटी आणि आयु आरोग्याचं जावो. तसेच आपल्या स्वामींच्या दत्त महाराजांच्या भरपूर सेवा तुमच्याकडून घडोत आणि तुमच्यामुळे बऱ्याच दुःखित पीडित जीवांचे सुद्धा कल्याण हो अशीच महाराजांच्या प्रार्थना करते. आणि नवीन वर्षाचं स्वागत आपण नृसिंह सरस्वती महाराजांच्या जयंतीने करू. जसेही इंग्लिश म महिना असला तरीसुद्धा आपण कॅलेंडर चेंज होत आहे त्याप्रमाणे आपण सुद्धा नवीन नवीन गोष्टींचा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी नक्कीच प्रयत्न करूया. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.